Mangaon एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. उपनगराध्यक्षा हर्षदा सुमित काळे म्हणजेच Harshada Sondkar Kale यांनी आपल्या उपनगराध्यक्ष पदाचा राजीनामा दिलेला आहे. या राजीनाम्यामध्ये त्यांनी लिहिलेलं आहे की मला पक्ष नेतृत्वाने दिलेली जी संधी होती ती मी चांगल्या पद्धतीने आतापर्यंत पूर्ण केली आणि त्यांनी मला जी उपनगराध्यक्षपद देऊन संधी दिली होती काम करण्याची, त्यासाठी मी त्यांचे आभारी आहे आणि हा राजीनामा जो आहे तो राजीनामा मी स्वखुशीने देत आहे असं त्यांनी म्हटलं आहे. पण उपनगराध्यक्ष पदाच्या राजीनाम्यानंतर माणगाव शहरामध्ये विविध चर्चा आता रंगताना आपल्याला दिसत आहेत. उपनगराध्यक्ष पदाचा राजीनामा दिल्यानंतर आता नगराध्यक्ष देखील राजीनामा देणार का अशा पद्धतीची चर्चा चालू आहे. तर अधिक माहिती घेतली असता आम्हाला असे समजले की उपनगराध्यक्ष पदाचा आत्ता तात्पुरता राजीनामा घेण्यात आलेला आहे. तो राजीनामा त्यांनी नगराध्यक्ष शर्मिला सुर्वे यांच्याकडे दिला. आता पुढील कार्यवाहीसाठी तो राजीनाम्याचा जे अर्ज आहे ते कलेक्टर ऑफिसमध्ये गेलेले आहे. पण नगराध्यक्ष पदावरती तुर्तास अजून तरी कोणत्याही प्रकारची चर्चा होताना आपल्याला दिसत नाहीये. माणगाव नगरपंचायतीमध्ये ही महत्त्वाची आणि लक्षवेधी घडामोड घडलेली आपल्याला पाहायला मिळाली.